टी न्यूज मराठी आपला शहर आपली बातमी प्रशांत कोरडकर या व्यक्तीवर महापुरुषांची बदनामी केल्याप्रकरणी गुन्हा दाखल करा जिल्हा अधिकाऱ्यांना निवेदन नाशिक जिल्हा अधिकाऱ्यांना अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीने प्रशांत कोरटकर या व्यक्तीवर महापुरुषांची बदनामी धार्मिक भावना दुखावणे सामाजिक तेढ निर्माण करणे व जिमे मारण्याची धमकी दिल्याप्रकरणी गुन्हा दाखल करून कठोर कायदेशीर कारवाई करण्याबाबत मागणी केली यावेळी नाशिक लोकसभेचे खासदार राजाभाऊ वाजे संजय पडोळे योगेश नाटकर राजेंद्र शोडके गौरव गाजरे शोभा सोनवणे स्वप्ना राऊत अविनाश वाडुंजे अनिल गायकवाड शिवाजी शोडके अक्षय अनवट अण्णा पिंपळे रमेश खापरे योगेश पिंपळे रघुनाथ भोंडगे भूषण शुंदे सागर कातळ अनिल आयर संदीप हांडगे वैभव वडजे अनिता ढेमसे यांच्यासह अनेक मराठा महासंघाचे पदाधिकारी उपस्थित होते वरिष्ठ पत्रकार स्वयंघोषित पत्रकार समजणारा प्रशांत कोरटकर नावाचा एक विकृत मनोवृत्तीचा जो व्यक्ती आहे त्यांना एक विशिष्ट समाजाबद्दल बोलण्यात आलं आहे ह्या समाजाच्या नादी नका दाखवून आणि काही काही इतिहासाचे चुकीचे दाखले देत होतात मान्य इचार इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांना गलिच्छ भाषेत त्यांनी जीशी शिबिरा केली आणि मराठा समाजाचा डिवासण्याचा काम केलं त्याचा अखिल भारतीय मराठा महासंघातर्फे मी जाहीर निषेध करतो आणि अशी म्हणून जर पुढे जर दिसली तर नक्की मराठा महासंघ त्यांच्या शब्दात किंवा त्यांच्या भाषेत उत्तर दिलं जाईल हे नक्कीच शासनाने तक्रेल करू स्वतःला तथाकथित पत्रकार म्हणवणारा पुरोगामी महाराष्ट्राचा प्रतिनिधित्व करतो असं समजणारा एक विकृत मनोवृत्तीचा माणूस कुठेतरी येतो आणि अखंड हिंदुस्थानचा आराध्य दैवत असलेल्या शिवाजी महाराजांबद्दल छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल अपशब्द वापरतो एवढंच नव्हे तर राष्ट्रमाता जिजाऊंवर देखील ज्याची लायकी नाही ज्यांच्या पायाची धूळ म्हणून ज्याची लायकी नाही तो येऊन चिखलफेक करण्याचा प्रयत्न करतो आहे आणि शासन हे सगळं मुखपणे मुखसंमती असल्यासारखं जर बघत असेल तर मराठा महासंघ हे सगळं काही सहन करणार नाही मराठा महासंघच नाही जे ज्यां जी जी व्यक्ती शिवाजी महाराजांना आणि राष्ट्रमाता जिजाऊंना आपलं मा आदर्श मानते ती कुठलीही व्यक्ती कुठल्याही समाजाची असो कुठल्याही धर्माची असो ती व्यक्ती व्यक्ती म्हणून ह्या विकृत मनोवृत्तीला माफ करणार नाही म्हणून आज जे आम्ही निवेदन दिलेलं आहे मराठा महासंघातर्फे मान्य जिल्हाधिकाऱ्यांना तर त्यातनं आम्ही विनंती केलेली आहे शासनाला की ही विकृत मनोवृत्ती आपण वेळीच ठेचावी आणि त्यांना धडा धडा दिला जाईल मागच्याच ठे थे, पुढच्याच ठेस मागचा शहाणा अशा पद्धतीने याच्यावर आपण कारवाई करावी अशी आम्ही विनंती करतो आहे आणि जर का शासनाने याची दखल घेतली नाही तर हे महाराष्ट्र महाराष्ट्रावरच नाही तर अखंड हिंदुस्थानवर या आम्ही आंदोलन उभं करू आणि अशा विकृत मनोवृत्तीला त्यांच्याच भाषेत मग आम्ही उत्तर देऊ धन्यवाद अगदी काल परवा नागपूर येथील विकृत प्रवृत्तीचे प्रशांत कोरटकर नावाच्या ग्रस्तांनी इतिहासकार इंद्रजित सावंत यांना फोन करून जे आपल्या महाराष्ट्राचं आराध्य दैवत आहे संबंध हिंदुस्थान ज्यांना आपला आदर्श मानतो अशा राजा शिव छत्रपती शिवाजी महाराजांविषयी असतील छत्रपती संभाजी महाराजांविषयी असेल अतिशय खालच्या भाषेत वक्तव्य करून त्यांच्याविषयी गलिच्छ भाषा वापरून त्यांच्याविषयी खूप असं घाण बोलल्यामुळं आम्ही समस्त अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीनं या विकृत व्यक्तीचा निषेध करतो त्यांच्याबाबत आज आम्ही मान्य जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन दिलेलं आहे आणि आम्ही या निवेदनाद्वारे मुख्यमंत्री साहेबांना विनंती करतो कारण त्यांच्याकडे गृहमंत्रीपद आहे अशा या विकृत माणसाचं ताबडतोब गुन्हा दाखल करून त्यांना कठोरात कठोर शासन करावं असे आम्ही अखिल भारतीय मराठा महासंघाच्या वतीनं निवेदन देत आहोत